वाघ पोल्ट्रीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला देशी जुगाड पद्धतीने उंदीर मारायचं एक सोपी पद्धत सांगत आहोत. आता सध्या काय झालं आहे की शेतामध्ये पिकं आहेत मोठे मोठे, कापूस आहे, मक्का आहे, सोयाबीन आहे. तर यामधले उंदीर का काय आहे की आपल्या शेडमध्ये आलेत आणि ते खूप मोठ्या प्रमाणात आले आणि ते आल्यामुळे त्यांची पूर्ण पाहुणे मंडळी जशी घूस झालं, साप झाले, ते आपल्या शेडमध्ये आले. तर आज मी तुम्हाला देशी जुगाड सांगतो आहे. देशी जुगाड सांगण्याचं कारण काय आहे की ही देशी ही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या परिचयाची आहे आणि कुठे भेटते हे काही आपल्याला वेगळं सांगायचं काम नाही, ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडे झिंक फॉस्फाईड नावाचं चोखा जर म्हणून येतं. आता याच्यामध्ये कंपन्या खूप वेगवेगळ्या आहे, तुम्ही स्क्रीनजवळ बघू शकता. याच्या कंपन्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, पण याचं जे मेन कंटेन आहे, हे कंटेन आहे झिंक फॉस्फाईड एटी पर्सेंट, ऐंशी टक्के प्रमाणामध्ये झिंक फॉस्फाईडचं हे एक जहर आहे, दहा ग्रॅममध्ये येतं हे. ना तुम्ही हे एखाद्या किराणा दुकानामधून, मेडिकल शॉपमधून किंवा खते बी बियाणे विक्रेत्याकडे हे वीस रुपयामध्ये मिळून जाते. आता आपण तुम्हाला याची प्रक्रिया सांगणार आहोत. आपण काय केलं आहे, एक छोटं पातेलं घेतलं आहे. हे पातेलं असं घेतलं आहे की यामध्ये आपण आपल्या बाकीच्या जनावरांना, जसं आपलं गाय झालं, बकरी झालं, त्यांच्या संपर्कात येणार नाही अशा पद्धतीचं पातेलं घेतलं आहे. ह्या पातेल्यामध्ये आपण काय करतोय, ही जी देशी दारू म्हणून आहे ही आपण आणली नव्वद मिली, त्यात दहा ग्रॅम झिंक फॉस्फाईड, ठीक आहे. हे प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, हे प्रमाण महत्त्वाचं आहे, याच्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर टेस्ट लागेल किंवा जिथं आपण ठेवणार आहोत आता तिथं तो वास फिरेल या प्रमाणात पाणी घ्यायचं आहे, कारण की पाण्यावरच सगळं प्रमाण आहे. तुम्ही पाणी जास्त घेतलं तर ते जहर जास्त पांगणार नाही आणि त्याचे परिणाम होणार नाही, ठीक आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आता दाखवतोय, याच्यात आपण टाकतोय ही नव्वद एम एल पूर्ण दारू. हे दिसतंय ना, सवय नाही आहे, माहीत नाही आहे, त्यामुळे लवकर ओपन होत नाही.
झाली, ओपन झाली. ही ज्यांची रोजची प्रॅक्टिस आहे त्यांना हे सोपं असते, आपल्याला जरा अवघड आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही कधी प्रयत्न करू नका, नाहीतर काय होईल, उंदरं पिऊन पडायच्या अगोदर आपलीच आपण हे होऊ शकतो. ठीक आहे, हे नव्वद एम एल आपण टाकले या ठिकाणी देशी दारू. त्यानंतर आपण ही दहा ग्रॅमची झिंक फॉस्फेटची पुडी आणलेली आहे, ती आपण फोडून घेतोय. बघा, अशा प्रकारची पॅकिंग आहे. यामध्ये एक वेगळा पाऊच आहे. ठीक आहे, वेगळा पाऊच आहे. आपण हे फोडून घेऊ. काळ्या कलरचं हे पॅकेट आहे. हे आता
जरासं राहू दे. पंधरा.
स्टॉप कर. परत याची विल्हेवाट लावायची, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना किंवा गाई ढोरांच्या संपर्कात येऊ नये. आणि हे पाणी याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि हे उंदीर जिथं येतील त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आपण ठेवलं आहे. आता आपण यानंतर काय करणार आहे, हे औषध पिल्यानंतर उंदराच्या शरीरामध्ये हीट जास्त प्रमाणात तयार होते. ती हीट शमवण्यासाठी उंदीर काय करतात, थंड जागेचा शोध घेतात. त्यासाठी आपण दोन पा गोणपाट भिजवले, गोणपाट म्हणतात, पोते म्हणतात, ते मी तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, आपण दोन गोणपाट इथं भिजवून ठेवले. जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की हीट पैदा होणार आहे, त्यामुळे आपण हे जवळपास त्यांच्या गोणपाट आथरणार आहोत. इथे आपण मिश्रण ठेवलंय आणि पोते आपण थोडे जवळ आथरतोय, एक या ठिकाणी आणि एक त्याच्या जवळपास.
आता याचा परिणाम किती जास्त प्रमाणात झाला हे आपण तुम्हाला आपल्या पुढच्या चॅनलमध्ये सांगू. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.